Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव दहेगाव येथे भागवत सप्ताहात गोवर्धन पर्वत पूजन मोठ्या उत्साहात साजरा. राळेगाव तालुक्यातील शेवटच्या टोकाला असलेल्या दहेगाव येथे दिनांक 20/3/2025 पासून श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताह श्रीमद भागवताचार्य हरिभक्त पारायण रमेश पंतजी आखरे महाराज यांच्या समृद्ध वाणीतून सुरू आहे. आज दिनांक 24 मार्च रोजी दुपारच्या सत्रात गोवर्धन पर्वत पूजन आयोजित करण्यात आले. सदर पूजनासाठी गावातील गोमाता यांना सजवून आणण्यात आले. भगवान श्रीकृष्ण, सर्व गोकुळवासी यांच्या वेशभूषा गावातील लहान मुलांनी साकारली. विठ्ठल रुक्मिणी देवस्थानपासून सर्व गोमाता यांना घेऊन गावातील पुरुष, महिला, तरुण मुले, लहान मुले यांनी वाजत गाजत नाचत शाळेच्या पटांगणावर गेले व त्या ठिकाणी गोवर्धन पर्वत पूजन व गोमाता पूजन हरिभक्त पारायण रमेश पंतजी आखरे महाराज यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. गावातील सर्व महिला मंडळीने पूजन केले. या उत्सवात मोठ्या संख्येने सर्व दहेगाववासी सहभागी झाले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.